आता सर्वसामान्यांसाठी एक महत्त्वाची बातमी. अवकाळी पाऊस आणि वाढत्या तापमानामुळे भाजीपाला आणि फळभाज्यांचे दर हे वाढलेले आहेत. एकीकडे अवकाळी पावसामुळे झालेलं नुकसान तर दुसरीकडे वाढत्या तापमानामुळे भाजीपाल्यांची आवक ही घटली आहे. भाजीपाला आणि फळभाज्यांची आवक ही कमी झाल्यामुळे सर्वत्रच दर वाढलेले आहेत. लसूण, टोमॅटो भाज्यांचे दर हे 20 ते 25 रुपयांनी वाढलेत, तर इतर भाज्यांचे दर 5 ते 7 रुपयांनी वाढलेले आहेत. त्यामुळे सर्वसामान्यांचं बजेट यामुळे अर्थातच कोलमडलेलं आहे.
अवघड आहे फार. कधी अवकाळी, हां, कसं काय 20 रुपये पाव किलो भाजी खायची, पुरत नाही. मोठं कुटुंब असेल तर कसं अवघड झालं आहे सगळं. इतक्या महाग कधीच भाज्या नव्हत्या. पाऊस, एकदा पाऊस खूप पडतो म्हणून, एकदा खूप पाऊस पडत नाही म्हणून, असं म्हणून सगळं भाज्या कायमच महाग.
हो, दर आहेतच, महागच आहेत आता, सगळीकडेच महाग आहे.
म्हणजे ज्या आम्ही 500 रुपयाला भाज्या घेतो.
उन्हाळ्यात तर भाज्या महाग असतातच, कमी असतात म्हणून, पण अजून जास्तीच महाग झालेत. पाऊस पडला, पीक नाही आहे म्हणे, आवक कमी आहे म्हणून महाग आहे.